नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहूया पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नर्सिंग क्षेत्रातील सहकार्य दृढ करण्यासाठी महाराष्ट्र आणि जर्मनीतील बाडेन वुटमबर्ग राज्यांदरम्यान महत्त्वपूर्ण संयुक्त करार करण्यात आला. यामुळे महाराष्ट्रातील नर्सिंग विद्यार्थ्यांना जर्मनीत प्रशिक्षण घेऊन करिअर करण्याची सुवर्ण संधी उपलब्ध होणार आहे. वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री माधुरी मिसाळ आणि बाडेन वुटमबर्ग राज्याचे मंत्री मॅनफ्रेड लुखा यांनी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे संयुक्त जाहीरनाम्यावर स्वाक्षरी केली आहे. पुण्यासह देशभरातील विविध विमानतळांवर इंडिगोमुळे अभूतपूर्व गोंधळ उडालाय. अचानक मोठ्या प्रमाणात विमाने रद्द झाली, तर काही विमान कंपन्यांनी वाढविलेले तिकीट दर यामुळे विमानतळावर अडकलेल्या प्रवाशांची सुटका होण्यासाठी रेल्वे प्रशासन पुढे सरसावले. रेल्वे मंत्रालयानं देशातील प्रमुख स्थानकांवरून विशेष रेल्वे सोडण्याचा निर्णय घेतला. यात पुण्याहून बंगळूर आणि दिल्लीसाठी विशेष रेल्वेचा समावेश आहे. पुणे बंगळूर पुणे दरम्यान प्रत्येकी एक फेरी होणार आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागात एक ते सहा डिसेंबर दरम्यान राष्ट्रीय सिव्हिल डिफेन्स प्रशिक्षण कार्यक्रम घेण्यात आलाय. D R M Rajesh Kumar Verma यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे इन्स्टिट्यूट येथे झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात ध्वजारोहण आणि सलामीनं झाली आहे. आपत्ती व्यवस्थापन, बचाव तंत्रे, गर्दी नियंत्रण, फर्स्ट एड असे विविध प्रात्यक्षिक दाखवून विद्यार्थ्यांना याबाबत माहिती देण्यात आली. ग्रीन धानोरी मॅरेथॉनला धानोरीकरांकडून मोठा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळाले. माता जिजाऊ प्रतिष्ठान आणि अनिल टिंगरे यांच्या पुढाकारानं आयोजित या मॅरेथॉनला केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी उपस्थित राहून हिरवा झेंडा दाखवलाय. पर्यावरण संरक्षणाचा संदेश देणाऱ्या या उपक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवलाय. बांगलादेशच्या पूर्व भागात आणि आसपासच्या भागात तसेच दक्षिण केरळच्या किनारपट्टी परिसरात चक्रीय वाऱ्यांची प्रणाली कायम आहे. या प्रभावामुळे किमान तापमानात वाढ झाली असून शहरातील थंडी ओसरली आहे. पिंपरी चिंचवड एम I D सीतील जे ब्लॉकमध्ये काल सायंकाळी एम एस मेटल वर्क्सचा जुना शेड अचानक कोसळलाय. घटनेची माहिती मिळताच नेहरू नगर, भोसरी आणि पिंपरी फायर स्टेशनचे पाच बचाव पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी जेसीबीच्या मदतीनं पडलेले शेड हटवून एका जखमी मजुराला बाहेर काढत तातडीनं उपचारासाठी पाठवलं. भिगवण बारामती मार्गावर इंदापूरच्या पिंपळे गावानजीक काल रात्री साडेदहाच्या सुमारास ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर आणि ट्रकचा भीषण अपघात झालाय. या भीषण अपघातात दोन्ही वाहनांनी पेट घेतलाय. त्यात ट्रॅक्टर चालकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातामुळे भिगवण बारामती रोडवर दोन तासाहून अधिक काळ वाहनांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. पुण्यातील एका महिलेद्वारे करण्यात आलेल्या फसवणुकीचा अत्यंत धक्कादायक प्रकार समोर आला. या महिलेनं अनेक पुरुषांना नात्यांचा आमिष दाखवून त्यांच्यावर अत्याचार केले. त्यानंतर तुझ्यावर गुन्हा दाखल करते अशी धमकी देऊन पैसे उकळलेत. विशेष म्हणजे या महिलेनं अनेक महिलांची सुद्धा फसवणूक केल्याची माहिती हे प्रकरण उघड करणारे रोहित मारणे यांनी न्यूज अनकटला दिली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा News Uncut.